पोटापाण्याची खळगी भरण्याच्या करता ह्या परिसरामध्ये येतात. तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला त्यांना अधिकार आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या ठिकाणी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललेलो आहे. आम्ही जाती जातीमध्ये धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण करू इच्छित नाही. सगळा समाज आपला आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. हा इतिहास कोणी विसरू शकत नाही. मग असं असताना काही चांगल्या कार्यकर्त्यांना संधी देऊन त्या भागाचा कायापालट करायला नको. याच्यामध्ये मगाशी मी त्या अमोल बालवडकरचं भाषण ऐकत होतो. काय चूक आहे त्यांची? उद्याच्याला एखाद्या कार्यकर्त्यांनी एखादी मागणी केली आणि ती आपल्याला देता आली नाही तर चार गोष्टी समजून सांगता येतात. शेवटपर्यंत तुम्ही त्यांना खिळवत ठेवता, तुम्ही त्यांना नीटपणे उत्तर देऊ शकत नाही. अरे त्यांनी जीवाचं रान केलं पक्ष वाढवण्याच्या करता आणि तुम्ही मात्र त्यांना अशा पद्धतीनं खड्यासारखं बाजूला टाकता. ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये, हा महाराष्ट्राचा इतिहास नाहीये. इथं माझ्या लाडक्या बहिणी बसल्यात, मला तुमच्याबद्दल अभिमान आहे. आज बहिणी देखील या दोन भावांच्या मागे मजबूतीने उभ्या आहेत, बाबूराव आणि आमच्या अमोलच्या. आज आम्ही दोन बहिणींना उमेदवारी दिली, गायत्री आणि पार्वतीताईंना. आज ते तुमचं व्यवस्थित प्रतिनिधित्व करतील. आज तुमच्या माझ्या भागातल्या ट्रॅफिकची समस्या, बाणेर रोडला ट्रॅफिकची समस्या आहे, पुणे सातारा रोडला हायवेला ट्रॅफिकची समस्या आहे, सर्व्हिस रोड बाणेर ते बावधन रोड म्हाळुंगे सूस इथे निर्माण झालेली ती समस्या आपल्याला सोडवायची आहे. बालेवाडीमध्ये हायस्ट्रीट येथे बंद इंग्रजी माध्यमिक शाळा पी एम सी चालवणार, कुणी प्रायव्हेट संस्थेच्या घशात घालण्याचा प्रयत्न करतो का? गोरगरिबांची मुलं शिकू नये. मी देखील पिंपरी चिंचवडला कॉर्पोरेशनच्या महानगरपालिकेच्या शाळा त्या सीबीएसई स्कूल तिथं सुरू केलं. श्रीमंतांची मुलं सीबीएसईच्या स्कूलला जाऊ शकतात. अरे ज्यांच्या घरामध्ये दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी चूल पेटते किंवा ज्यांचं उत्पन्न मर्यादित आहे, मध्यमवर्गीय आहेत, त्यांची ऐपत नाही एवढ्या मोठ्या शाळेमध्ये मुलांना टाकायची. मग त्यांच्या मुलांना उद्याचा भारताचा जबाबदार नागरिक म्हणून त्याला शिक्षण घेण्याचा अधिकार नाही. राईट टू एज्युकेशन कायदा केलेला आहे. कशाकरता केला आहे? या महाराष्ट्रात आणि ह्या देशामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक मुलाला मुलीला शिक्षण मिळालं पाहिजे. ते महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला शिकवलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी आपल्याला कशा पद्धतीनं समाजाचं भलं करायचं असतं, बारव बांधायचे असतात, विहिरी बांधायचे असतात, घाट बांधायचे असतात, देवळं बांधायची असतात.
तो इतिहास त्यांचा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मौलाना आझादांनी देशाला स्वातंत्र्य कसं मिळवायचं ते शिकवलंय. शाहीर अण्णाभाऊ साठेंनी शायरीच्या माध्यमातून संयुक्त महाराष्ट्राचा लढा आणि इतर गोष्टीला चालना देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. संयुक्त महाराष्ट्राचा लढा नंतर झाला, पण त्यांच्या शाहिरीनं संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. हे अण्णाभाऊ साठे त्या ठिकाणी होते. या गोष्टीचा विचार करा. त्याच्यामध्ये सर्वांना तिथं राजमाता जिजाऊ, शिवबाला जन्म ज्यांना दिला त्या राजमाता जिजाऊ, रमाई माता, किती नावं घेऊ, अशी माणसं. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, जे आयुष्यामध्ये एक देखील लढाई हरली नाही असा राजा परत पृथ्वीतलावर होणं शक्य नाही, ते छत्रपती संभाजी महाराज.
जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.